सध्या सुरू असलेल्या पावसाळ्याच्या दिवसात सापांचा वावर हा ग्रामीण भागासह शहरी भागांमध्ये देखील सर्वाधिक आढळून येत असतो. अशा दिवसात सुरक्षिततेच्या दृष्टीने काय खबरदारी घेतली जावी आणि अनावधानाने एखाद्याला सर्पदंश झाल्यास तत्काळ प्राथमिक उपाययोजना काय केल्या जाव्या या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
पावसाळा आला की सापांचं प्रमाणही, दिसण्याचं प्रमाणही वाढतं आणि त्याच पाठोपाठ सर्पदंशाचंही प्रमाण हे आपल्याला जास्त दिसून येतं. शहरी ग्रामीण दोन्ही भागामध्ये सर्पदंशाचं प्रमाण आढळतं. मात्र ग्रामीण भागामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात सर्पदंशाचं प्रमाण आढळतं आणि मृत्यूचंही प्रमाण आपल्याला बऱ्यापैकी दिसून येतं. तर प्रामुख्याने सापांच्या तीनशेहून अधिक जाती भारतांमध्ये भारतामध्ये आढळतात. तर त्यातल्या पंधरा पर्सेंट ते पंधरा ते वीस पर्सेंट आपण म्हणू शकतो ज्या विषारी आहे आणि त्यातल्याही काही स्पेसिफिक ज्या मानवी वस्त्यांमध्ये आढळून येतात, ज्या सर्पदंशामुळे मृत्यूचं कारण जो ज्यामुळे होतो मृत्यू, ते हे मुख्यतः हे चार साप आहेत ज्यामुळे आपल्याला सर्पदंश होऊन मृत्यू होऊ शकतो. त्यातला एक म्हणजे नाग, ज्याला इंग्लिशमध्ये कोबरा, कॉमन कोबरा असं म्हणतात. नाग आणि वेगवेगळ्या गावात वेगवेगळे नावे आहेत. दुसरा म्हणजे मण्यार, मण्यार म्हणजे कॉमन क्रेट त्याला. आणि तिसरा म्हणजे रसल्स वायपर, ज्याला घोणस, परड असे सुद्धा म्हणतात. आणि चौथा म्हणजे सॉस्केल वायपर, ज्याला फुरसे असं म्हणतात. हे प्र प्रामुख्याने चार विषारी साप आहेत जे ज्यामुळे माणसांचा मृत्यू होत असतो. बहुतांशदा उप योग्य उपचार जर मिळाला तर आपण मृत्यू हा टाळू शकतो. आधी सर्वप्रथम मुख्यतः सर सर्पदंश हा आपल्या हात किंवा पाय, मुख्यतः जास्तीत जास्त प्रमाण तिथेच आढळून येतं की आपल्या हाताला आणि पायाला याचं प्रमाण जास्त दंशाचं असतं. खूपदा असंही ब निदर्शनात आले की साप चावण्यापेक्षा सापाच्या चावण्याच्या भीतीने सुद्धा माणसं मेली आहेत, अशाही घटना आपण पाहिल्या आहेत. तर यावर उपाययोजना म्हणजे की भीती ही साप चावलेल्या व्यक्तीच्या मनातली भीती हीही त्याला कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे आपण सामान्य जितकं नॉर्मल राहायचा प्रयत्न करू शकतो तेवढं राहण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्या हृदयाचे ठोके वाढणे, रक्तप्रवाह वाढणे यामुळे सुद्धा माणसांच्या मृत्यूला कारण पडू शकतो. सर्पदंश झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण जवळील दवाखान्यामध्येच जावे. इतर कोणत्याही झाडफूक किंवा साधू बाबा किंवा कोणता कोणी जहर उतरवणं वगैरे अशा कोणत्याही भानगडीत पडू नये. सर्पदंश झाल्यावर एकमेव औषध जी असते ती आपल्याला जवळील दवाखान्यात मिळून जाते, तर आपण तिथे जाऊन उपचार घेऊ शकतो आणि आपला जीव वाचवू शकतो. साप चावलेल्या ठिकाणी बरेचदा लोक चिऱ्या, कट्स मारायचा प्रयत्न करतात किंवा तिथे कोणत्याही प्रकारची इजा करण्याचा प्रयत्न करतात. काही भरपूरशा वेगवेगळ्या त्याला रक्त ओढण्याचा प्रयत्न करतात. असं करू नये. आपण जितकं सर्पदंशाची जागा ही स्वच्छ ठेवणार तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं, इन्फेक्शनचा धोका कमी असतो. आणि सर्पदंशापासून वाचण्याकरता जसं आपण ग्रामीण भागामध्ये आहे तर आपलं शेतकऱ्यांनी कुठलेही जाताना आपण काठी बाळगावी. शेतात काम करत असताना आपण जर बुटं वापरले, उंच बुटं, तर आपण तिथून वाचू शकतो. कुठल्याही अनोळखी जागेत असं अचानक हात टाकू नये आणि प्रयत्न करणे की खाली झोपणे पावसाळ्यामध्ये टाळलं, तेही तिथेही आपण वाचू शकतो. चक्रांमध्ये सापांचं महत्त्व आहे. तो शेतकऱ्याचा मित्र असतो. तर तुम्हाला कुठेही साप आढळल्यास मारू नका आणि जवळील सर्पमित्र, रेस्क्युअर जो कोणी तुमच्या संपर्कात असेल त्यांच्याशी संपर्क साधा.
सर्पदंश झाल्यास तत्काळ दवाखान्यात दाखल होऊन वेळेत उपचार घेतल्यास मृत्यूचा धोका हा टाळता येऊ शकतो. त्यामुळे योग्य ती खबरदारी घेणे गरजेचे आहे. Vishal Devkar, news eighteen Lokmat, Nagpur.